मी अण्णापा सत्तूभर सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा उप्रमुख आहे आज एका हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर इथं दुःखद घटना घडलेल्या आहे त्या घटनेची थोडक्यात हकीकत अशी की बसवराज पाटील व महेश हविनाळे आ, रवी हैनाळे रवी नाईपाळे या दोघांनी शेतामध्ये काम करत असताना ट्रॅक्टरला शॉक लावून पावले त्या, त्या या दोघंही जागेवरच मरण मृत्यू पावलेले आहेत त्यामुळं आज आमच्या हत्तूर गावामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे आणि असली मोठं दुःखद घटना आमच्या गावामध्ये कधी घडलेलं नव्हतं म्हणून आम्ही सगळे इथं सगळे त्यांचे मित्रग्रूप सगळे पाहुणे मंडळी संपूर्ण हत्तूर गाव इथं या शिवल हॉस्पिटलमध्ये असं झालेलं आहे आणि त्या दुःखद घटनेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ आम्ही सहभागी आहोत आणि आज सायंकाळी ठीक नऊ वाजता या दोघांचाही आम्ही अंत्यविधी करण्याचं ठरलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेषतः म्हणजे आम्हाला या कामासाठी विजापूर नाका पोलिस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय दादासाहेब गायकवाड साहेब त्याचबरोबर दुसरे पी आय साहेब त्याचबरोबर साहेब या सर्व म्हणजे अधिकारी कर्मचारी पोलीस कर्मचारी सगळ्यांचा आम्हाला मोठा सहकार मागाही लाभात आला आताही आजही लाभलं आहे आणि याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व वैद्यकीय अधिकारी देखील आम्हाला मदत केलेलं आहेत त्यामुळं आम्ही सगळे मिळून आम्ही त्यांचं या सिव्हिल हॉस्पिटलचा आणि पोलिस स्टेशनचा मी ग्रामस्थ चौथीनं मनपूरक आभार मानतो आणि थोडं आज सायंकाळी नऊ वाजता अंत्यविधी होणार घटना दुपारी साधारणतः दोन वाजता घडलेलं आहे आणि ते हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर येथे शेतामध्ये घडलेलं आहे त्यांना कोण आणलं तिकडन त्यांना कोण आणला काय स्थिती गावातल्या आजोबाच्या शेतकऱ्याने शेजारच्या शेतकऱ्याने सोलापूर रुग्णालय त्या उपचारासाठी नेले असता ते मृत्यू पावले असतं जाहीर झालेलं आणायला कुठून गावावर गावावर आणायला एक पाऊण तासामध्ये आणलेलं आहे म्हणजे आमच्या गावात पोरं पोरं सतर्क आहेत त्या असल्या कामामध्ये आमचं गाव एके आहे सर्व समाज सर्व लोकांनी मिळून सगळे म्हणून आम्ही सहकार करत असतो त्यामुळं तात्काळ आणलेलं आहे हॉस्पिटलचा ते, ते बसवराज पाटील ते एक बसवराज पाटील असा एक व्यक्ती पोरगा होता की ते कुठल्याही दुःखद घटनामध्ये तो सामील होत होता त्यांचा एक मोठा फौजपाठ आहे टीम आहे तरुण तरुणवर जवळपास शंभर जोशे युवक आहेत त्यामुळं आज इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हजारो युवक त्यांच्यासाठी युवकामध्ये सहभागी झालेले आहेत नाईकवाडी हे कामगार होते कामगार आणि पाटील कोण होते मालकाचा आणि कामगाराचा मालक असं आहे